उद्या एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती. या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर आज अ, दहिवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी आज अ, दहिवडी शहरातून पोलीस स्टेशन पासून स्टँड परिसर, अ, फलटण चौक, बाजार पटांगण आणि सिद्धनाथ मंदिर या ठिकाणाहून रूट मार्च करण्यात आला. या रूट मार्चच्या निमित्तानं सर्व पोलिसांनी अ, संपूर्ण दहिवडी शहरात फेरी मारण्यात आलेली आहे आणि ही फेरी मारून अ, पुन्हा एकदा हा रूट मार्च दहिवडी पोलीस स्टेशनला येत आलेला आहे. त्याच दहिवडी पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत, या रूट मार्चबद्दल माहिती घेणार आहोत त्यांच्याकडून.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, दहिवडी पोलीस स्टेशन. मी दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना आवाहन करतो की उद्या दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती सर्वच नागरिकांनी कायदेशीर बाबींचा अ, पालन करून साजरी करावी. या अनुषंगाने सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर, त्याचबरोबर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम, त्याचबरोबर D Y S P Shendge madam यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी दहिवडी पोलीस ठाणे हद्दीमध्ये रूट मार्च घेण्यात आला. या रूट मार्चमध्ये आम्ही ढाल, लाठी, काठी यासोबत अ, हेल्मेट आणि अशा होमगार्ड, त्याचबरोबर आमचे सर्व पोलीस पथकासोबत अ, पथसंचलन केले, शक्ती प्रदर्शन केलेले आहे. या अनुषंगाने आम्ही सर्व नागरिकांना हे सूचना देऊ इच्छितो की सर्वांनी अ, पारंपरिक वाद्य, त्याचबरोबर आपली संस्कृती जपून ही शिवजयंती साजरी करावी. कोणीही डीजेचा वापर याच्यामध्ये करू नये. या अनुषंगाने आम्ही अ, सर्व गणेशोत्सव आणि त्याचबरोबर शिवजयंती मंडळांच्या मिटिंग्ज घेतलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्वांनी पोलीस प्रशासनास व जिल्हा प्रशासनास सहकार्य करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी करावी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.